ऐका हा मंडळी, मिरची नावाची ही बाई दिसायला किती सुंदर, पण स्वभावाने आहे ती झणझणीतच की. झणझणीत जरी असली तरी जेवणात उठाव आणतेच की, अगदी घरच्या बाईसारखी. या मिरचीच्या चवीला डबल धमाका देऊया की. त्यासाठी आणल्या बाजारातून फ्रेश मिरच्या. बघून घेऊया सगळीकडनं. सुरकुत्या तर नाही ना? मिरच्यांना पाण्यात टाकून स्वच्छ करून घेऊया. सगळ्या धुवून झाल्यानंतर त्यांना कोरडं करूया. मिरच्यांचं आता चरा चरा पोट फाडून घ्यायचं आहे. त्यातल्या सर्व बिया पूर्ण वेगळ्या करायच्या आहे. त्यानंतर जर या बिया चाकूने निघत नसतील, बोटाने कोरून खाली जरा हलकं ठोकून घ्यायचं आहे. मिरचीबाईच्या पोटातून बिया अशा पडतात जसं काही तिने आतला सगळा राग बाहेर फेकून दिला. सर्व मिरच्या बाईंचं पोट फाडून झाल्यानंतर थोडी दया तर करूया. दिसायला जरी सुंदर असल्या तरी आतून थोडं मीठ भरूया. थोडं थोडं मिठाचं बोट लावून आराम तिला करू देऊया. चला तर मग करूया तिच्या पोटात घालायची चविष्ट मसाल्याची तयारी. त्यासाठी घेतलं आहे मी खरपूस भाजलेले शेंगदाणे, भरपूर सारा लसूण, आलं आणि मसाल्यांमधलं धने आणि जिरं. त्यानंतर घालायचं आहे बेसन पीठ मस्त, ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर मस्त. त्यात घालू अजून हळद आणि मीठ, ज्याच्याने येईल कलर आणि चव. हे मिक्सरमधून गरागर फिरू. गरागर फिरवल्यानंतर होईल की छान. वाटलं असेल तुम्हाला झाला की तयार मसाला. थांबा मंडळी, थोडं त्यात घालूया मिरचीचा तडका, थोडं घालूया तेल आणि मिक्सरला फिरूया. बघा की झाला तयार आपला मसाला. मंडळी, हा मसाला एकदम भुसभुशीत पाहिजे बरं का. त्याला काढूया आता एका डिशमध्ये. हा चविष्ट घरगुती मसाला जो खमंग, झणझणीत आणि लज्जतदार चवीला उधाण आणणार आहे. आता यात करूया मिक्स कोथिंबीर आणि ज्या मिरचीचं आता आपण पोट फाडलंय त्यात हळूवारपणे मिरचीचं उघडूया पोट, त्यात भरूया मसाला. मसाला भरताना तुटू नये याची काळजी घ्या आणि मसाला भरताना जरा नीट दाबून भराच बरं का, म्हणजे मिरची शिजताना मसाला बाहेर येणार नाही, मिरचीचं पोट खाली होणार नाही. अशाच आता सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरूया, मिरचीचं पोट टम्म करूया. मिरच्या दिसता किती साजऱ्या बरं का मंडळी, मिरच्या दिसता किती साजऱ्या, त्यासाठी त्यांना बनवू फोडणीची राणी. त्यासाठी ठेवली कढई, कढईत घातलं थोडंसं तेल, त्यात ठेवूया साजऱ्या मिरच्या. सर्व मिरच्या एकाच कढईत ठेवल्या बरं का मंडळी. आता त्याच्या साईडने घालूया मस्त तेल आणि वरतून ताट झाकून मस्त अशा वाफून घ्यायच्या आहे.
2-5 मिनटं वाफ काढल्यानंतर एकदा झाकून उघडून बघा. काय म्हणताय आपल्या भरल्या मिरच्या. मिरच्यांना आता उलटं सुलटं करून घ्या. बघा ना कशा मस्त अशा वाफून झालेल्या आहे खालून. त्यांचा कलर देखील सुंदर आलाच आहे की. पुन्हा एकदा झाकण झाकून दुसरी साईड देखील अशी छान लालसर करून घेऊया. अहो मंडळी, दुसरी साईड जरी लालसर झाली तरी थोड्या वाफेत राहू द्या. त्यानंतर झाकण उघडून बघा, झाल्या की आपल्या भरल्या मिरच्या. ही भरली मिरची म्हणजे जेवणातली ड्रामा क्वीनच की. तर करा भरली मिरची तयार आणि खा मग ती पोळीसोबत लपेटून, भाकरीसोबत ठाकून की आमच्या खानदेशी कढी खिचडीसोबत थेट हातात धरून. कारण ही मिरची काही लाजत नाही, ती आहे झणझणीत एकच नंबर. कसा वाटला मग मंडळी आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.